नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना, सकाळची वेळ आहे. तर बघा, सकाळचे ना आत्ता वाजलेले आहेत पावणे आठ, आठच्या हे टायमिंग आहे आणि आज आहे बुधवार. तर आज ठरवलेलं आहे पालेभाजी करायची. बरेच दिवस झालं पालक घरामध्ये आहे, पण तरीसुद्धा पालकाकडं दुर् दुर्लक्ष होतं कधी कधी, म्हणजे डाळी वगैरे केल्या जातात. तर बघा, आता तुम्हाला ना आधी धुरकट दिसत असणार आहे, तर कॅमेरा पुसायचाच राहिला होता. तर आता मी तुम्हाला हे दाखवते ना, हे हुलगे आहेत. तर कोणाकोणाला हुलगे माहिती आहेत नक्की कमेंट करून सांगा. हुलगे हे शरीरासाठी म्हणजे स्पेशली लेडीजना जास्त खायचे असतात, कमरेसाठी चांगले असतात. आता बघा, बारीक पालक कट करून घेतलेला आहे आणि धुवून स्वच्छ एका कुकरच्या डब्यामध्ये भरलेला आहे. शेंगदाणे त्यामध्ये घातलेले आहे आणि हुलगे घातलेले आहे आणि थोडंसं पाणी त्यावर आपण घातलेलं आहे डब्यामध्ये. आणि आता हा पालक ना आपण कुकरला लावून देणार आहोत आणि दोन ते तीन शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहे. हुलगे आणि शेंगदाणे मस्त शिजतात पालकाबरोबर. तुम्ही कुठलीही डाळ वापरू शकता, तुरीची डाळ, मुगाची डाळ. यामध्ये जर तुमच्याकडे हुलगे नसतील किंवा हुलग्याचा प्रकार तुम्हाला माहिती नसेल तर आता कुकर ठेवून दिलेला आहे गॅसवर आणि आता दोन तीन शिट्ट्या होत आहेत. तोवर आता आपण ना इकडे पापडाचं पीठ मळून घेणार आहोत. उडदाचे पापड आज आजसुद्धा उडदाचेच पापड करायचे आहेत. कालसुद्धा उडदाच्या पापडांची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली, पण त्या पापडाच्या पिठामध्ये लसूण घातला होता आणि लसूण फ्लेवरचे आपण केले होते. तर बघा, आज ना फक्त रामबंधू मसाला घालून करायचे आहेत, पण आज जरा वेगळी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कालच कालचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल तर कालच मी संपूर्ण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. त्याच पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. रामबंधू पापड मसाल्याची जी पुडी आहे, पाणी उकळवून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायची. पाणी थंड झालं की त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे उडदाचं पीठ मळायचं आहे. बघा, पीठसुद्धा मळून झालेलं आहे आणि मीठ वगैरे वरनं काहीच घालायचं नाही, सगळं त्या मसाल्याच्या पुडीमध्ये असतं. तर असो, कालचा जो व्हिडिओ आहे ना त्याला खूप छान प्रतिसाद दिला तुम्ही, तर सगळ्यांचे खूप सारे आभार मानायचे आहेत मला. सगळ्यांचं thank you अगदी मनापासून. आणि म्हणजे बरेचसे नवीन मेंबर्स आपल्या फॅमिलीमध्ये ॲड झालेले आहेत, त्यांचंसुद्धा खूप खूप स्वागत. तर बघा, आता इथे ना तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. पापडाचं जे पीठ आहे ना ते मळलेलं आहे आणि अगदी कडक दगडासारखं पीठ मळायचं आहे आपल्याला. आता बघा, शेंगदाणे आणि हुलगे शिजलेले आहेत, छान वरच्यावर शिजलेले आहेत, ते काढून घेतलेले आहे मी एका डिशमध्ये आणि फक्त पाल पालक खाली राहिलेला आहे.
तर आता त्या पालकचं आपण काय करायचं, छान स्मॅचरने ना बारीक करून घ्यायचा, म्हणजेच गरगटून घ्यायचा. खरं तर ह्यालाच गरगटी भाजी असं म्हणतात. पालक, चाकवत असे गरगटी भाजी कधीतरी खाल्लेली छान म्हणजे बरं असतं, शरीरासाठी मस्त असतं, चांगलं असतं. तर असो आता बघा ना, माझ्या आजीची इथं मला आठवण झाली. माझी आजी ना पितळीमध्ये ही भाजी घ्यायची आणि तांब्यानं गरगटायची. आता आपल्याकडं बरेचसे साधनं आलेले आहेत, आपण स्मॅचरने गरगटतो. तर अशी छान गरगटून घ्यायची आहे आणि बेसन पीठ आता मी त्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं भाजी शिजल्यानंतर. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ना लसूण घेणार आहे. एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि हिरव्या मिरचीचे तुम्हाला तिखट कसं आह हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही तिखट घेऊ शकता. तर मी इथे चार पाच मिरच्या घातलेल्या आहेत आणि पाच सहा लसणाचे तुकडे घातलेले, लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि थोडंसं जाडमीठ घालून भरडून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता भाजीचंसुद्धा तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता, असं छान दाटसर झालेलं आहे. आता हुलगे आणि शेंगदाणे भाजीमध्ये एकत्र केलेले आहेत आणि मिक्स करून घेतलेली आहे भाजी, म्हणजे शिजलेली पालकाची भाजी. आणि ना इथे दोन चमचे तेल कढईमध्ये घेतलेलं आहे. तेल थोडंसं कोमट तापलं ना की लगेच जिरं घालायचं, जास्त तापू द्यायचं नाही, नाही तर मग जिरं करपलं करपलं की कडू लागतं. आणि आता थोडंसं कोमट झाल्यानंतर जिरं घातलं. जिरं घातल्यानंतर लसूण आणि मिरचीचं वाटण तेलामध्ये घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. इतकी सोपी भाजी आहे ही करण्यासाठी. तर चला म्हटलं करत होते तर तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करूया. आणि खूप मस्त झाली होती भाजी, खूप अगदी मस्त टेस्टी झाली होती. तर म्हटलं बघा आता अशी छान मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करायची आहे. आणि पालेभाज्या काय होतात, आपण जेव्हा गरगटी भाजी करतो तर तेव्हा ना पातळ होते भाजी, तर ना पाणी घालताना आधी शिजायला घालतानाच कमी घालायचं आहे. मी जेव्हा कुकर लावत होते तेव्हा तुम्ही पाहिलंच असेल, अगदी थोडंच पाणी मी घातलं होतं, कारण पालकाला ना त्याचंच पाणी भरपूर सुटत असतं. आणि जर तुम्हाला जर पाहिजेच असेल पातळ तर थोडं तुम्ही वरून पाणी घालू शकता, पण आहे ना गरगट्या भाज्या थोड्याशा दाटसर खायला छान लागतात, मस्त लागतात. तर आता बघा पालकाची भाजी झालेली आहे आणि चपात्यासुद्धा मी लाटून घेतलेल्या होत्या. आता टिफिनलासुद्धा मी आयुषला पालकाचीच भाजी देणार आहे, गरगटी भाजी. तर माझी आजी खूप मस्त करायची. आजकाल जुन्या माणसांची रेसिपी खरं तर आपण पुढं कंटिन्यू केली पाहिजे. आता हुलगे जर नसतील ना माहिती तुम्हाला तर नक्की तुम्ही तुरीची डाळ, मुगाची डाळ गरगट्या भाजीमध्ये घालू शकता. आता इथं झालंय काय ताईंनो की बघा, आय देवाची ना मी आधीच बॅग भरली होती बरं का, पण तो काय करतो स्कूलमध्ये जाताना मी बॅग भरल्यानंतर परत कधी गपचूप खेळणी त्यात नेऊन ठेवतो, कळतच नाही. आता बॅगमध्ये काय काय भरलं होतं त्याने, तर ही बंदूक आहे ना, ही बंदूक त्याने बॅगमध्ये भरली होती, परत हा गॉगल भरला होता, बरीचशी खेळणी ना तो स्कूलमध्ये घेऊन जातो बॅगमध्ये घालून. तर मी परत जाताना त्याची बॅग चेक करते एकदा. आता बंदूकचं काय काम आहे म्हणून इतकं हसायला आलं होतं आम्हाला, भरपूर आम्ही हसलो सगळे. बंदूक कोण शाळेत घेऊन जाईल का?
तर असो, आता बघा सगळी कामं घरातली आटपलेली आहेत, झाडून लोटून सगळं झालेलं आहे, कपडे वगैरे वाळत घातलेले आहे, जेवणंसुद्धा झालेली आहे आणि भांडीसुद्धा घासून कट्टा क्लीन केलेला आहे. संपूर्ण घर स्वच्छ आहे आणि मुलं गेलेली आहे शाळेत. तर चला काल काल जसे पापड लाटले ना तसेच पटपट आपण आता लाटून घेऊया. तर आज जरा ना वेगळी वेगळा प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता बघा कडक असं पीठ मळलेलं आहे ना पापडाचं, तर ते चांगलं चेचून घेतलेलं आहे. चांगलं दनादना चेचून घ्यायचं, एकदम बारीक म्हणजे असं मौसूद झालेलं आहे पीठ. मौसूद होईपर्यंत आपल्याला चेचायचं आहे, कारण आजचं पीठ ना मी थोडंसं कडक मळलं होतं, अगदी दगडासारखं. आणि तसंच मळा तुम्ही, म्हणजे तुमचे पापड ना चिटकणार नाही. पातळ जर झालं ना पीठ तर मग भरपूर त्रास होतो पापड करायला. तर त्यामुळं बघा असं बारीक चेचून घ्यायचं आहे पीठ. तर रामबंधू पापड मसाल्याचा जे कागद आहे ना मोठा, तो कागद मी त्याखाली घेतलेला आहे. तुमच्याकडं पाटा किंवा पाट्यावर असलं तर तुम्ही पाट्यावर चेचू शकता, खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये चेचू शकता. तर मी अशा प्रकारची, ज्यांच्याकडं नाही आहे ना त्यांनी ही ट्रिक नक्की यूज करा. खाली मी कापड घेतलेलं आहे, त्यावर प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि फरशीवरच चेचत आहे. तर बघा चेचल्यानंतर तुम्हाला यातला ना फरक कळत असेल. बघा न चेचलेलं पीठ एकदम काळसर दिसतंय आणि ज्यांना ज्या पिठाला चेचलेलं आहे मी ते पीठ एकदम पांढरं शुभ्र झालेलं आहे. ताईंनो, पापडसुद्धा याचा खूप मस्त होणार आहे, टेस्टी होणार आहे. अजून एक टिप मी तुम्हाला इथे सांगते. जेव्हा आपण पापड लाटतो ना तेव्हा खूप पातळ लाटायचं आहे, कारण जितका तुम्ही पातळ लाटाल ना पापड तितका तो खायला खूप टेस्टी लागतो आणि अगदी तोंडात विरघळतो. पण जर तुम्ही पापड जाड लाटला ना तर तो तळल्यानंतर भाजल्यानंतर दाताला चिटकणार आहे. तर ही टिप तुम्ही नक्की यूज म्हणजे यूज करा. जरी तुम्ही घरी करणार असाल ना उडदाचे पापड तर एकदम पातळ लाटायचे आहेत आपल्याला. आता बघा एका किलोमध्ये एका किलोच्या पिठामध्ये ना कमीत कमी एकशे तीस एकशे चाळीस पापड होतातच होतात. जर छोटे छोटे लाटले तर, थोडे मोठ्या आकाराचे लाटले तर एकशे वीस एकशे दहा तरी पापड होतातच. तर आज जरा वेगळा प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण असं पट्ट्या म्हणतो ना, कतरण, आमच्याकडं तिकडं ना माझ्या माहेरी कतरण म्हणतात, तसे पट्ट्या लांब लांब तळून खातात. ज्या वेळेला सणवार असतात, म्हणजे सवाष्णी घालायच्या असतील किंवा सणवार असतील, पाडवा, आपले येणारे सण, जेव्हा आपण पुरणपोळी करतो तर त्यावेळेला आपण उडदाचे पापड तळतो, कुरवडी तळतो. म्हणजे सगळं आमच्या काही आमच्याकडे इकडं खारवडं कुरवडं म्हणतात. मग सगळं खारवडं कुरवडं आपण तळतो ना, तर मग पापड तर तळतोच तळतो. पण मी काय केलेलं आहे यावर्षी, मसाले पापड वगैरे आम्ही करून खातो जेव्हा पावसाळा चालू होतो तेव्हा.
तर मसाले पापड करण्यासाठी ना मी मोठे पापड जे आहेत, कालच कालचा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसाल, कुणी नवीन पाहत असाल तर नक्की पहा. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी लसूण फ्लेवरचे पापड केले आहे ना, तर ते तेवढ्यासाठीच केलेले आहेत, मसाला पापड करून खाण्यासाठी. आत्ताचे मी जे पापड लाटणार आहे ना, तर ते तळून खाण्यासाठी, म्हणजे खारवडं कुरवडं सणावाराला तळण्यासाठी मी ते करणार आहे. जर तुम्हाला करायचे असेल ना तर तुम्हीसुद्धा नक्की करा. तर मी काय केलेलं आहे, एक गोळा घेतलेला आहे. आपण जसा चपातीचा गोळा घेतो ना तसाच मोठाच्या मोठा गोळा घ्यायचा आणि खूप मोठी त्याची पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. आणि काय करायचं, पोळी लाटताना जरा उचलून उचलून लाटायची आहे आणि असं थोडंसं वर धरून बघायचं आहे, कुठून जाड कुठून बारीक पातळ आहे, एकसारखी लाटून घ्यायची आहे. आणि प्लास्टिकचा कागद घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि मग त्यानंतर ना सुरी घ्यायची आणि सुरीनी कट करायचं आहे. जसं आपण शंकरपाळ्या कट करतो ना अगदी तसंच कट करायचं, पण शंकरपाळ्या खूप बारीक असतात, इतकं बारीक आपल्याला करायचं नाही आहे, इतकं बारीक आपल्याला कट करायचं नाही. तर अशा पट्ट्या पाडून घ्यायच्या आहेत मोठ्या मोठ्या आणि त्या एका एका पोळीमध्ये तीनच भाग करायचे आहेत आपल्याला, म्हणजे असे उभे. तुम्हाला मी अगदी जवळनं दाखवते झूम करून. अशा पद्धतीनं तुम्ही हे उडदाचे पापड करू शकता. तर अर्धा किलोचेच मी असं पट्ट्या करून घेतलेल्या आहेत खाण्यासाठी. हे बघा, आणि अशा पद्धतीनं प्लॅस्टिकचा काग कागद जो आहे तो आपला बेडशीटवर किंवा साडी, मी इथे साडीचा दडपा घेतलेला आहे स्वच्छ धुवून, तर त्याच्यावर मी हे असं झाडून दिलेलं आहे. आणि झाडल्यानंतर काय करायचं, थोडंसं जरा वाकडे तिकडं पडलेले असतील ना तर ते सरळ सरळ करून ठेवायचं, म्हणजे थोडंसं वारं लागून हडकलं ना की ते चिटकतसुद्धा नाही. तर इतकी सोपी आणि साधी पद्धत आहे. बघा, तुम्हाला मी अगदी जवळूनसुद्धा दाखवते या अँगलनीसुद्धा. तशा दोन तीन पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहे पटपट पटपट. आणि असं पा माझ्याकडे पण असा छोटाच पोळपाट आहे, खूप मोठा नाही, पण जर आपल्याला मोठी पोळी लाटायची असेल ना तर हे असं उचलून उचलून आपल्याला पोळी लाटायची आहे. आणि आता जवळून सुद्धा तुम्हाला मी दाखवते की नक्की मी काय प्रकार केलेला आहे. तर असं स संपूर्ण बाजूने ना उचलून उचलून एकसारखी पोळी लाटायची आहे आणि अशा पद्धतीनं परत पुन्हा एकदा कट करायची आहे. सुरीला थोडंसं तेल लावायचं आणि असं उभ्या उभ्या पट्ट्या पाडून घ्यायच्या आहेत. तर फक्त अर्धा किलोची अशी कतरण म्हणजे पट्ट्या मी तयार केलेल्या आहेत. तळल्यानंतर खरंच खूप मस्त लागतात. आता काय होतं, पापड आपण तळतो तर त्याचा शेवटी चुराच करतो ना आपण. मग पापड काय करायचं, मसाले पापड करण्यासाठी खाण्यासाठी मी एक किलो पापड वेगळे करून ठेवलेले आहेत आणि हे तळण्यासाठी करत आहे. तर आता हे बघा, हे चिटकतसुद्धा नाही. पीठ मळताना जर तुम्ही घट्ट मळलं ना तर हा हे जा हा जो आपण काही प्रकार करतोय तर ते चिटकणारसुद्धा नाही. कारण तुम्हाला असं वाटत असेल जर समजा हे एकावर एक जर असं कागद आपण झाडला तर तो चिटकल का, तर नाही, अजिबात चिटकत नाही हा पापड. आणि हे बघा, आता ना असं एक पट्ट्या ज्या आहेत ना त्या एका एक चिटकलेल्या आहे बघा, अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर पटपट करायची ही प्रोसेस होते लगेच. माझं तरी मला वाटतं एक एक दीड तासामध्ये झालं सुद्धा होतं. तर अर्धा किलोचा जे आहे ना ते मी अशा प्रकारच्या पट्ट्या केलेल्या आहेत. तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच मी तळून दाखवेन. आणि सगळं म्हणजे जे काही मी केलेलं आहे उन्हाळी काम ते सगळं मी एका ब्लॉगमध्ये तुम्हाला तळून दाखवणार आहे. काय होतं, थोडंसं ऊन द्यावं लागतं अशा गोष्टींसाठी, चांगलं खडखडीत वाळावं लागतं तेव्हाच ते छान फुलतंसुद्धा. तर बघा अशा पद्धतीचं मी ह्या पट्ट्या केलेल्या आहेत उडदाच्या पापडाच्या. आणि हे बघा आता तीनच गोळे राहिलेले आहेत. अर्धा किलोमध्ये सहा गोळे झाले होते, तर त्या सहा गोळ्यांचं अर्धा किलोच्या पिठाच्या मी पट्ट्या केलेल्या आहेत. आणि अर्धा किलोच्या पिठाचे मी ना पुन्हा एकदा पापड लाटलेले आहेत. तर हे बघा अशा पद्धतीनं मी पापड लाटलेले आहेत आणि तुम्हाला पापडसुद्धा दिसत असतील, अगदी छान एकसारखे पातळ असे पापड लाटलेले आहेत. तर अशा पद्धतीनं बघा दोन किलोचे माझं उडदाचे पापड तयार झालेले आहेत या उन्हाळ्यामध्ये. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना ताईंनो, जर तुम्ही नवीन बघत असाल कोणी तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. तर बघा जवळून तुम्हाला दाखवते अशा पद्धतीचे पापड केलेले आहेत. तर हे बघा एकमेकांना अजिबात चिटकलेले नाही आहेत, छान असे मोकळे मोकळे झालेले आहे. आणि बघा आता सगळं झाल्यानंतरचा हा जो पसारा आहे तो सगळा बघा मी तुमच्याबरोबर दाखवते आहे, तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे प कट्टा वगैरे सगळं तसंच पडलेलं आहे, सगळ्यांची जेवणं वगैरे झालेली आहेत. आणि आता हा पसाराच आवरता आवरता मला ना नको होणार आहे. तर दुपारचे दोन वाजलेले आहेत, बरोबर दीड वाजता पापड लाटायला बसले होते मी. तर दोन अडीच म्हणजे एक दीड तास लागतोच लागतो. तर बघा आता अडीच वाजलेले आहेत, अडीच. तर इकडं गॅलरीमध्ये थोडंसं ऊन येत होतं ना, तर पापड मी असे वाळायला ठेवलेले आहेत. थोडेसे वाळल्यानंतर पापड लगेच आपल्याला डब्यामध्ये भरायचे आहेत. आणि जसं जसं थोडं थोडं ऊन येईल ना तसं तसं त्याला रोज थोडं थोडं ऊन दाखवायचं आहे. हा पदार्थ असा आहे की एकदम ऊन दाखवून चालत नाही त्याचं, नाही तर मग तुकडे होतात. म्हणून थोडं थोडं त्याला दोन तीन दिवस रोज ऊन दाखवायचं आणि चांगले वाळले की मग डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. आता काल काय केलं होतं, सगळं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर आधी सगळी कामं आटपून घेतली होती आणि मग पापड लाटायला बसले होते. आज जरा उलटं झालं, आज थोडीफार कामं जी आहेत स्वच्छतेची ती आटपली आणि जेवणाची भांडे वगैरे तशीच ठेवली आणि पापड लाटायला बसले होते. तर असं ताईंनो, तुम्ही जर कोण नवीन असाल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओज मी डेली व्लॉग्स या आपल्या चॅनलवर घेऊन येत असते आणि तुम्हाला रोज नवीन नवीन वेगळं असं काहीतरी बघायला मिळेल आपल्या व्हिडिओमध्ये. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.